पंचवटीतील मेरी मैदानातील अवैध धंदे अजूनही सुरूच. अवैध धंदे बंद करण्यास पंचवटी पोलिसांना अपयश. गेल्या कित्येक दिवसांपासून तक्रार करून देखील पंचवटीतील अवैध जुगाराचे धंदे पोलिसांना बंद करण्यास अपयश येत आहे. त्याचे कारण असे की अवैध धंद्यामागे मिळणारा हप्ता. म्हणूनच तर पंचवटी पोलीस आज तागायत काही एक कारवाई करत नाही. आपण पाहू शकता की दिनांक 6 जुलै 2024 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास कसा जुगाराचा खेळ मांडलाय तो. हा आहे काठी नावाचा जुगार. व्हिडिओमध्ये आपण स्पष्ट पाहू शकता की हा धंदा चालवणारा प्रताप कांबळे नावाचा इसम या धंद्यावर बसलेला आहे आणि हा धंदा कोणतीही भीती न बाळगता राजरोसपणे चालवत आहे. आता आपण त्याच ठिकाणी मेरी मैदानात चाललेला दुसरा काठीचा धंदा, जिथे कालपर्यंत घोडी नावाचा महाभारतकालीन जुगार चालू होता, आज तिथे काठी नावाचा जुगार सुरू केलेला आहे. आपण या व्हिडिओत स्पष्ट पाहू शकता की सदर ठिकाणी घोडी नावाचा धंदा चालू होता, पण आज तो बंद ठेवला आहे, कारण सेक्शन गरम आहे.
वो है ना, आज थोड़ा प्रॉब्लम था तो इसलिए बंद, लेकिन आज तो बंद है ना. आज थोड़ा प्रॉब्लम था डिपार्टमेंट का, इसलिए वो बंद था.
आणि कशा प्रकारे राणी बाहर लगाने का है, बादशाह बाहर लगाने का है, खाने का है, अशा प्रकारचा आवाज चाललेला आहे तो.
लगाने का है, लगाने का. काय बोले भाई? हे झाले गुल काय? हे गुल काय? राणी राणी राणी.
आणि कशी कबुली देत आहेत की आज घोडी बंद आहे, उद्यापासून घोडी सुरू होईल ते. स्टिंगसाठी गेलेल्या पत्रकारांना कशा प्रकारे कबुली जबाब देत आहेत ते.
आता या धंद्याची सातत्याने तक्रार करून देखील नाशिक शहर पोलीस या धंद्यांना अभय देत असतील तर नाशिक पोलिसांना शाबासकी देणे गरजेचे नाही का? वा रे नाशिक पोलीस वा. नाशिकचे पोलीस आयुक्त यांना भेटायला महाराष्ट्र क्राईम स्पॉट दिनांक 4 जुलैला गेले असता पोलीस आयुक्त तर उपलब्ध होऊ शकले नाही, परंतु त्यांच्या जागी DCP crime Prashant Bachhav यांना भेटून सदर अवैध धंद्याबद्दल सविस्तर माहिती दिली असता त्यांनी कवडी मात्र कारवाई केली नाही किंवा थातुरमातुर कारवाई दाखवत असतात वरिष्ठ अधिकाऱ्यांची दिशाभूल करण्यासाठी. आपण पाहू शकता की DCP crime Prashant Bachhav यांना महाराष्ट्र क्राईम स्पॉटने अवैध धंद्यासंबंधित व्हॉट्सअपद्वारे माहिती दिली असता या अवैध धंद्यावर आताच कारवाई करतो असे प्रत्युत्तर त्यांनी दिले, पण आजपर्यंत त्या धंद्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. मग आता प्रेक्षकांनो तुम्हीच सांगा, सब गंदा है पर धंदा है, बरोबर ना?
आपण आता तिसऱ्या व्हिडिओमध्ये पाहू शकता की आज दिनांक 6 जुलै 2024च्या मध्यरात्री ज्या पत्रकारांनी आपला जीव धोक्यात टाकून हे स्टिंग ऑपरेशन केले त्यांच्या जीविताला जर धोका झाला असता तर याला जबाबदार कोण? नाशिक पोलीस? हे तर काहीच नाही, आपण अजून स्टिंग पाहू शकता की या अवैध धंद्याचा स्टिंग ऑपरेशन करून सदरचे पत्रकार पोलीस स्टेशनला माहिती देण्यासाठी गेले असता एवढ्या मोठ्या पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये फक्त 2च पोलीस कार्यरत होते आणि तेही झोपेत होते.
नहीं, मतलब टाइमिंग क्या है तुम्हारा सोने का, कब का?
नहीं, सोने का नहीं रहता है, नहीं काम है तो सोते भी क्या है, सोने का टाइमिंग रहता ही नहीं उनको, बेचारे को काम करना होता है.
टाइमिंग सोने का टाइमिंग नहीं, नहीं पुलिस को सोने का टाइमिंग कहाँ रहता है? टाइमिंग रहता ही नहीं सोने का। 12 घंटा ड्यूटी रहती है।
अभी वो
उद्या जर काही त्या पत्रकारांबरोबर घातपात झाला असता तर कोण त्यांच्या मदतीला गेलं असतं? कारण पोलीस तर झोपलेले होते, हे या व्हिडिओत स्पष्ट दिसत आहे. वा रे पंचवटी पोलीस वा.
आपण पाहिलं असेलच कशा प्रकारे दोनच पोलीस पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असून त्यांना सविस्तर लाईव्ह चालू असलेल्या अवैध धंद्याबद्दल पत्रकारांनी माहिती दिली असता ते स्वतः सांगत आहेत की
ते काठी जुगार चालू आहे,
हा,
काठी जुगार चालू आहे वागडीमध्ये.
वाकडीमध्ये.
हो, आपले वाल्मिकी नगर
बाराला
112ला कॉल पण केला होता, काय दिले नाही का?
112चा कॉल बाहेर येतो, इथं नाही. पेट्रोलची गाडी असते ना त्यांना. बोललो बोललो.
कोण आहे API? कोण आहे आता?
हा,
API कोण आहे? ऑन ड्युटी कोण आहे?
सोनू साहेब, सोनू साहेब बोलून घ्या ना.
नाही, API पण नसते का?
AP नाही, PSI अधिकारीच नाही ना आपल्याला दिले.
नाही दिले म्हणजे फोन.
API एकच आहे आपल्याकडे पंचवटीला. एक PAP आहेत, चार PSI आहेत, दो तीन सिनियर, तीन PI आहेत.
ना तुम्ही
नाही, इथं थांबा. येते ना डीबीची गाडी येते.
लेडीज पण खेळते तिथं.
हा का?
हा, आमच्या समोर लेडीज होती ना एक, त्या हारून गेली आता.
25,000, 25,000 मानना पड़ेगा तुम लोगों को, सल्यूट करते हैं तुमको. तुम खेलो, हम तुम्हारी रखवाली करते हैं. क्या बोलते हैं, है ना? यही बात है ना?
असं काही नसतं.
मग आता कारवाईची अपेक्षा तरी कोणावर ठेवावी? आता अजून एक व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की तक्रार देण्यास गेलेल्या पत्रकारांबरोबर सदरचे दोन पोलीस कर्मचारी अवैध धंदा पाहण्यासाठी निघाले. जसं काहीही त्यांना माहितीच नाही की तेथे काय सुरू आहे ते. असो, सोबत तर निघाले.
पण यात आश्चर्याची बाब म्हणजे ते दोन कॉन्स्टेबल पत्रकारांसोबत पोलीस स्टेशनच्या बाहेर तर आले, पण तेथून थोडे पुढे जाताच पत्रकारांना वाऱ्यावर सोडून ते दोन्ही पोलीस कॉन्स्टेबल गायब झाले. प्रेक्षकांनो, आता या पोलिसांच्या कर्तृत्वाला काय म्हणता येईल? कर्तव्यदक्ष पोलीस की कामचुकार पोलीस? शायद ही दोघेच पोलीस असल्या कारणाने अवैध धंद्यावाल्यांच्या भीतीपोटी ते तेथून निघून गेले असावे, असेच म्हणावे लागेल. असू द्यात, प्रत्येकाला आपला जीव प्रिय असतो, बरोबर ना? मुख्यमंत्री साहेब, काय चाललंय आपल्या महाराष्ट्रातल्या नाशिक येथील पंचवटीमध्ये? खुलेआम सर्रास कोणाची भीती नाही असा अवैध धंदा. भीती असणार तरी कशी? पंचवटी पोलीस प्रशासनाची त्यांच्यासोबत साठगाठ जी आहे. पंचवटी पोलीस संपूर्ण महाराष्ट्र पोलिसांची प्रतिमा मलिन करीत आहेत. आता पाहणं हेच आहे की वारंवार तक्रारी करून देखील पंचवटी पोलीस आणि प्रशासन या अवैध धंद्यावर काय कारवाई करतात ते. Bureau report, Maharashtra crime spot news, Nashik.